उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातल्या उमेदवारांनी काय दावे केलेत ते आता आपण पाहूयात.
या कोळीवाड्यांचे जे प्रश्न आहेत, सी आर झेडचे प्रश्न आहेत, हे प्रामुख्याने सोडवणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर एअरपोर्टच्यामध्ये जे एअरपोर्टची ट्रॅफिक होते, बाजूला असलेली झोपडपट्टी, त्यांचा प्रश्न प्रामुख्याने सोडून दोन रनवे केलं तर एअरपोर्ट पण सुरक्षित आणि चांगल्या तऱ्हेने आपल्याला एअर ट्रॅफिक होणार नाही. फॉरेस्ट आहे, ते फॉरेस्टचे देखील प्रश्न आहेत, हे मांडणं गरजेचं आहे. रेल्वेचा प्रश्न आहे, रेल्वेमध्ये ट्रॅफिक आपल्या ह्याच्यातनं गर्दीतनं एवढी लोकं जातात, तर हा रेल्वेचा प्रश्न देखील प्रामुख्याने मांडणं हे मुंबईच्या दृष्टीने अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर आणखीन बाकीचे जे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, ट्रॅफिक वाढलेली ट्रॅफिक आहे त्याच्यावरती कंट्रोल आणणं, वाहनतळ वाढवणं, शिक्षणाच्या बाबतीमध्ये नवीन तंत्रज्ञान आणणं, ही सर्व प्रश्न घेऊन मला फॉरेस्ट आणि आरेच्या बाबतीतला देखील माझा जो प्रश्न आहे की आरेच्या बाबतीत जो फॉरेस्ट आहे, आरेत असलेली झोपडपट्टी आहे त्यांच्यावरती निर्णय घेणं, हे सर्व गोष्टी जर केंद्र शासनाच्या अखत्यारीमध्ये जे काही प्रश्न येतात जास्तीत जास्त नव्वद टक्के ते प्रश्न मार्गी लावणं, त्या त्या सभागृहामध्ये, हायर सभागृहामध्ये लावणं हे प्रामुख्याने महत्त्वाचं आहे.
गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये फॉरेस्टचा जो मोठा विषय आहे की या भागामध्ये फॉरेस्ट विभागामध्ये जवळजवळ चौदा हजार कुटुंब राहतात, त्यांचं परमनंट शिफ्टिंग अजूनपर्यंत त्या ठिकाणी होत नाही आहे. तर मी लवकरात लवकर त्यांचं परमनंट शिफ्टिंग कसं होईल या दृष्टीने मी शासनाकडे प्रयत्न करणार आहे. तसेच माझ्या विभागामध्ये अनेक ठिकाणी पोस्ट ऑफिसेसची मागणी आहे. पोस्ट ऑफिसेसची जागा असूनसुद्धा त्या ठिकाणी गेले अनेक वर्ष पोस्ट ऑफिस बांधलेले जा-, जात नाही आहेत, तर त्या पोस्ट ऑफिसकरता मी त्या ठिकाणी, अ, बा-, बांधून घेण्यासाठी त्या ठिकाणी काम करणार आहे. ही गोरेगावपर्यंत आलेली हार्बर लाईन ही बोरिवलीपर्यंत लवकरात लवकर कशी जाईल त्याच्याकरता सुद्धा माझा प्रयत्न असणार आहे. त्याचबरोबर जोगेश्वरी टर्मिनसची मागणी गेल्या अनेक वर्षापासून या ब-, पश्चिम उपनगरातल्या लोकांची होती, ती तिचं उद्घाटन झालेलं आहे, कामाचा शुभारंभ झालेला आहे, पण वॉरफूट लेवलवरती ते काम करून घेण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. आणि त्याचबरोबरीने एम्ससारखं एक चांगलं रुग्णालय हे मुंबईत अद्ययावत असं एम्स रुग्णालय व्हायला पाहिजे अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून स्थानिक लोकांची आहे, ज्याचा उपयोग गोरगरीब जनतेसाठी हो-, होईल. त्या एम्स रुग्णालय जे आहे ते लवकरात लवकर या मुंबई शहरामध्ये कशा पद्धतीने निर्माण होईल याच्याकरता माझा प्रयत्न असणार आहे.